गेल्या अनेक वर्षापासून आपण छोट्या पडद्यावर विविध मालिकांचे रिमेक पाहतोय. इतर भाषिक मालिकांचे रिमेक मराठीत होतात असं अनेकदा बोललं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का, अनेक मराठी मालिकांचे हिंदीमध्ये रिमेक बनलेत. नेमक्या या मालिका कोणत्या, पाहूयात या व्हिडिओमध्ये. झी मराठीवरील होणार सून मी या घरची ही मालिका सुपरहिट होती. दोन हजार तेरामध्ये सुरू झालेल्या या मालिकेनं दोन हजार सोळामध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. मालिकेमधली श्री आणि जान्हवीची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. पण मालिकेतील जान्हवीच्या सहा सासवांनी सुद्धा विशेष लक्ष वेधून घेतलं. या मालिकेचा हिंदी रिमेक सतरंगी ससुराल या नावानं दोन हजार चौदामध्ये झी टीव्हीवर सुरू झाला. हिंदीमध्ये सुद्धा ही मालिका विशेष लक्षवेधी ठरली. star प्रवाहवरील सुपरहिट मालिकांच्या यादीमध्ये येणारं एक नाव म्हणजे aai kuthe kay karte. दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झालेल्या या मालिकेनं नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेमधली सगळीच पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. अरुंधतीचं प्रेक्षकांबरोबर एक इमोशनल नातं सुद्धा सुरू झालं. प्रेक्षकांना ही आई खूपच आवडली. या मालिकेचा हिंदी रिमेक anupama या नावानं दोन हजार वीसमध्ये स्टार प्लसवर सुरू झाला. ही मालिका सुद्धा प्रेक्षकांच्या विशेष आवडीची आहे. कलर्स मराठीवरील गाजलेली एक मालिका म्हणजे raja ranichi g jodi. मालिकेमध्ये एका पोलीस अधिकाऱ्याची आणि गावातल्या एका साध्या सोज्वळ मुलीची लव्ह स्टोरी आपण पाहिली. दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झालेल्या या मालिकेनं दोन हजार बावीसमध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेचा हिंदी रिमेक म्हणजे कलर्सवरची mere balam thanedar ही मालिका. ही सुद्धा मालिका प्रेक्षकांना खूप आवडली. rang majha vegla ही star प्रवाहावरची आणखीन एक वेगळ्या धाटणीची मालिका. मालिकेतील दीपा आणि कार्तिकच्या जोडीनं प्रेक्षकांचं मन जिंकलं. दोन हजार एकोणीसमध्ये ही मालिका सुरू झाली आणि दोन हजार तेवीसमध्ये या मालिकेनं प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेचा हिंदी रिमेक म्हणजे कार्तिक पौर्णिमा. स्टार भारतवर दोन हजार वीसमध्ये कार्तिक पौर्णिमा ही मालिका सुरू झाली. तर या मालिकांपैकी कोणती मालिका तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि या मालिकेचा हिंदी रिमेक तुम्ही पाहिला आहे का तेही कमेंटमध्ये सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.